नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण आपलं एक प्रकरण संपवलेलं आहे टू बी, ज्यामध्ये आपण positive, negative, verbal negative, W H, negative W H ह्या सर्व कॉन्सेप्ट, ह्या सर्व संकल्पना आपण अगदी व्यवस्थित समजून सांगितले आहे, त्याचा अभ्यास केला आहे. आज दिवस आहे ह्या सर्व कॉन्सेप्ट अगदी पक्क्या करण्याचा, त्याचा सराव करण्याचा, आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये ह्या गोष्टीचा, ह्या नॉलेजचा आपल्याला उपयोग घेता येतो का हे बघण्याचा. तर तुम्हाला करायचं काय आहे, व्हिडिओ चालू करून द्यायचा आणि तो तुमच्यापासून थोड्या अंतरावरती ठेवून द्यायचा. मी एक वाक्य बोलेल. मी जर मराठीमध्ये जर आज मी मराठीचे वाक्य बोलणार आहे, ती वाक्य तुम्ही उत्तर न पाहता मनाने बोलायचं आणि मग मी पुन्हा ते वाक्य तुमचं बरोबर आहे की नाही हे सांगेल. मी वाक्य बोलेल, तुम्ही त्याचं, मी मराठी वाक्य बोलेल, तुम्ही इंग्लिश ट्रान्सफर करायचं. मी पुन्हा इंग्रजीचं वाक्य सांगेल आणि मग तुम्ही चेक करायचं मी बरोबर आहे का. आणि हे करायचं आहे. आज आपण एकूण शंभर वाक्यांचा सराव करणार आहे आणि ह्या शंभर वाक्यांमध्ये तुमचं हे प्रकरण खूप जास्त क्लिअर होणार आहे. सराव केल्यानंतर कोणत्याही गोष्टी अगदी परफेक्ट व्हायला वेळ लागत नाही, म्हणून हे करायचं हे अत्यंत गरजेचं आहे ह्या सरावासाठी. चला तर आपलं लेसन वन टू बी, ज्याचा अर्थ असणे होतो, सराव भाग एक आपण आज सुरू करतोय. उद्या सराव भाग दोन असेल. आज मराठी टू इंग्लिश घेऊया आणि उद्या इंग्लिश टू मराठी घेऊया. पहिलं वाक्य, मी तयार आहे. I am ready. ती शांत आहे. She is calm. ते माझे मित्र आहे. They are my friends. तू चुकीचा आहे. You are wrong.
तो डॉक्टर नाही आहे. He is not a doctor. आम्ही तिथे नाही आहोत. We are not there. हे सोपं आहे. It is easy. ती इथे नाही आहे. She is not here. तो घरी आहे का? Is he at home? तू एकटा आहेस का? Are you alone? ते तयार नाही आहेत का? Are they not ready? ती खुश नाही आहे का? Is she not happy? कोण तुझ्या सोबत आहे? Who is with you? काय समस्या आहे? What is the problem? तिथे कोण नव्हतं. Who was not there? तो कसा होता? How was he? मी घरी नव्हतो. I was not at home. आम्ही वर्गात नव्हतो. We were not in the class. उद्या तो तेथे असेल. He will be there tomorrow. ते माझ्या सोबत असतील. They will be with me. चला, वीस वाक्य झाले. आता एकवीस पासून ते चाळीस पर्यंत. तू बिझी आहेस. You are busy. हे माझं पुस्तक आहे. ही हे माझं पुस्तक आहे. This is my book.
हा दिवस खास नाही आहे. हा दिवस खास नाही आहे. This day is not special. ती आनंदी नाही आहे. ती आनंदी नाही आहे. She is not happy. तो हुशार होता का? तो हुशार होता का? Was he smart? ते घरी होते का? Were they at home? ती इथे नव्हती का? Was she not here? तू शांत नाही आहेस का? Are you not calm? कोण बिझी होतं? Who was busy? काय चुकीचं होतं? What was wrong? ते शाळेत नव्हते. They were not at school. मी तयार नव्हतो. I was not ready. आपण बरोबर आपण बरोबर आहोत का? Are we right? तो चुकीचा नाही आहे का? Is he not wrong? उद्या कोण मोकळं असेल? Who will be free tomorrow? तू कोठे होता? Where were you? ती का रडत होती? ती का रडत होती हे टेन्सचं वाक्य आहे. हे चुकून आलं तरी पण ठीक आहे. Why was she crying? आज काय खास आहे? आज काय खास आहे? What is special today? What is special today?
ते मित्र नाही आहे. They are not friends. हा वेळ योग्य नाही आहे. हा वेळ योग्य नाही आहे. This time is not right. चला समोर. मी नम्र आहे. मी नम्र आहे. I am humble. ते मोठे आहे. ते मोठे आहेत. They are big. ती बिझी नाही आहे. She is not busy. तू माझ्यासोबत नाही आहेस. You are not with me. तो तयार आहे का? Is he ready? ते तिथे आहेत का? Are they there? तू आनंदी नाही आहेस का? Are you not happy? ती तिथे नाही आहे का? Is she not there? कोण इथे आहे? Who is here? ते का शांत आहे? इथं ते पाहिजे होतं, राहून गेलं माझ्याकडून. ते का शांत आहे? Why is it quiet? काल कोण बिझी होतं? Who was busy yesterday? मी तेथे होतो. I was there. तू घरी नाही होतास. आपण नव्हतास म्हणतो. तू घरी नव्हतास.
You were not at home. आम्ही तयार नव्हतो. आम्ही तयार नव्हतो. We were not ready. तो तुझ्यासोबत असेल. तो तुझ्यासोबत असेल. He will be with you. तू माझ्यावर खुश असशील. You will be happy with me. ते उद्या घरी नसतील. ते उद्या घरी नसतील. They will not be at home tomorrow. ती वेळेवर असेल का? ती वेळेवर असेल का? Will she be on time? तू तिथे असशील का? Will you be there? ते तयार नसतील का? Will they not be ready? चला, साठ वाक्य झालेत. आता एकसष्ट ते ऐंशी वाक्य, एकसष्टपासून ते ऐंशी नंबरपर्यंत. हे बरोबर आहे. This is correct. तो चुकीचा आहे. He is wrong. ते तिथे नाही आहे. They are not there. मी खुश नाही आहे. I am not happy. तू माझ्यासोबत आहेस का? Are you with me? ती मोठी नाही आहे का? Is she not big? कोण शिक्षक होतं? Who was the teacher? काय उत्तर होतं?
What was the answer? हे अडुसष्ट वाक्यात ही छोटीशी मिस्टेक आहे. मी हे माझ्या मित्राला टाईप करायला सांगितलं होतं, मला वेळ नव्हता तितकासा, तर त्याच्याकडून झालं काहीतरी. चला, वाक्य अडुसष्ट, एकोणसत्तरावं. कुठे शांतता होती? Where was the silence? मी कारण नव्हतो. I was not the reason. तो माझ्यासोबत नव्हता. He was not with me. ते खोटे नव्हते. They were not wrong. तू रागात नाही आहेस. You are not angry. ती तयार नाही आहेस. She is not ready. ते इथे आहेत का? Are they here? मी चुकीचा नाही आहे का? Am I not wrong? कोण तुझा मित्र आहे? Who is your friend? तू शांत का नाही आहेस? Why are you not quiet? ती खुश का नव्हती? Why was she not happy? उद्या काय नवीन असेल? What will be new tomorrow? चला, शेवटचा टप्पा राहिला आता. माझं मराठीचं वाक्य मी बोललो की तुम्ही लगेच इंग्लिशमध्ये बोलत जाते न पाहता. हा वर्ग मोठा आहे. This class is big.
ती सुंदर आहे. She is beautiful. ते जवळ नाही आहेत. They are not near. तू नम्र नाही आहेस. You are not humble. हा योग्य मार्ग आहे का? Is this is this the right way? ही गोष्ट खरी नाही आहे का? Is this thing not true? आज कोण येथे नव्हतं? Who was not here today? काल काय महत्वाचं होतं? What was important yesterday? तू माझ्यासोबत नव्हता. You were not with me. ते जवळ नव्हते. They were not close. तू उद्या घरी असशील. You will be at home tomorrow. ती तयार ती तयारीत असेल. She will be ready. मी तेथे नसणार. नसणार किंवा असणार नाही. मी तिथे असणार नाही. I will not be there. तू माझ्यावर खुश नसशील. You will not be happy with me. कोण घरी असेल? Who will be at home? तू शांत नसशील का? Will you not be quiet? काय चुकीचं असेल? What will be wrong? ते उद्या इथे नसतील.
They will not be here tomorrow. हा प्रश्न सोपा नाही आहे. This question is not easy. ती माझी बहीण नाही आहे. She is not my sister. तर मित्रांनो, आज आज हे आपण खूप महत्त्वाचं प्रॅक्टिस सेशन संपवलं. जेव्हा मी वाक्य बोललो त्यावेळेला लगेच पटकन तुमचं वाक्य बाहेर पडलं पाहिजे आणि जर तसं होत नसेल तर मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंतचे जे आपले लेक्चर झालेले आहेत त्या सर्वांची खूप जास्त तयारी करण्याची गरज आहे. हे एकदा जमत नसेल तर दोनदा बघा, दोनदा जमलं नाही तर तीनदा बघा, तीनदा जमलं नाही तर चार वेळेला, पाच वेळेला बघा. पण हे वाक्य जोपर्यंत तुम्हाला जमत नाही तोपर्यंत बघा. आणि अशीच प्रॅक्टिस आपण घेत राहणार आहोत. आपलं लेक्चर संपलं की अगदी आता तरी दोनशे वाक्यांची प्रॅक्टिस घेतली, याच्यानंतर वाक्य तीनशे चारशे वाक्यांची प्रॅक्टिस आपण घेणार आहोत. मी तुम्हाला प्रॉमिस केलं आहे, जोपर्यंत तुम्ही इंग्लिश बोलत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि मला आशा आहे तुम्हीही शांत बसू नये. हा विषय विद्यार्थ्यांसाठी तर अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा विषय समजणं फार गरजेचं आहे. जेव्हा मुलं दहावीतून इंग्लिश दहावीतून अकरावीमध्ये ॲडमिशन घेतात आणि जेव्हा त्यांचा विषय हा सायन्स असतो त्यावेळेला तर हा विषय खूप महत्त्वाचा ठरतो. इंग्लिशमध्ये एखादा विद्यार्थी जर चांगला असेल तर त्याचा कॉन्फिडन्स लगेच बाहेर दिसून येतो, झळकतो आणि त्याच आत्मविश्वासाने तो त्याची तयारी करत असतो. मग तुमचा आत्मविश्वास बिल्ड होण्यासाठी ह्या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत.
आणि कुठलीच गोष्ट एकदम होत नसते, तिला पुरेसा वेळ देणं अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही तो प्रॉपर वेळ तिला द्या आणि अगदी घाई न करता, अगदी टप्प्याटप्प्याने पण अगदी परफेक्टली त्या गोष्टी शिका. ती एक दिवस तुमची झालेली असेल. तर आजचं लेक्चर संपवतो. धन्यवाद.